नमस्कार शेतकरी मित्रांनो, Maungiri Krushi deepak मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपल्याकडे आज शेतकरी नागरे शशिकांत संपत डोंगरगाव इथून आलेले आहेत. ते दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपल्या दुकानातून बियाण्याची खरेदी करीत आहेत. त्यांनी अॅडवांटा सातशे अडुसष्ट हे व्हरायटीची मागणी केली होती. आपण त्यांना ती मागणी पुरवली आहे. त्यांना आपण जाणून घेऊया दरवर्षीप्रमाणे यावर्षी त्यांनी अॅडवांटा सातशे अडुसष्ट कशा प्रकारे करणार, आवरेज कसं मिळाले याची माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
मी शशिकांत संपत नागरे, डोंगरगाव. सहा सात वर्षापासून मी सातशे एक्कावन्न ॲडव्हान्टा व्हरायटी करीत होतो. यावर्षी बदल म्हणून सातशे अडुसष्ट या व्हरायटी केली. इथून मागं पण चांगलं ॲव्हरेज भेटलं होतं, म्हणून यावर्षी पण ॲडव्हान्टा सातशे अडुसष्ट या वाहनाची निवड करून नवीन पेरणी करायची आहे. यावर्षी मका करायचे आठ एकर बियाणं. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी आम्ही मौनगिरीमधूनच बियाणं घेतलेलं आहे.
शेतकरी मित्रांनो, आपण बघितलंय आता सध्या बियाणाचं सीझन जोरदार प्रमाणे चालू झालेला आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण बियाण्याची मागणी भरपूर प्रमाणे चालू आहे. आपण Maungiri Krushi deepak मध्ये येऊन परिपूर्ण समाधान लाभून घ्यावे. ॲडव्हान्टा या कंपनीचे बियाणे आपल्याला सर्व प्रकारचे बियाणे आपण Maungiri Krushi deepak मध्ये भेटून जातील. Maungiri Krushi deepakची कुठल्याही प्रकारे कुठेही शाखा नाही. मौनगिरीची एकच शाखा Maungiri Krushi deepak Kopargaon.